सन्मानपूर्वक युती नाही झाली तर नगराध्यक्षासह आम्ही सगळ्या जागा लढून आहोत त्याचबरोबर विरोधी पक्षाची काही लोकांनी आम्हाला असा प्रस्ताव दिला का एका शेक लड़त पुर्षा पुर्षा की आपण एकाच एक लढत करू तर तो पुढचा प्रश्न आहे पुढच्या बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा करू आणि आज आमची पक्षाने एखादा निर्णय घेतला आणि त्यांनी सांगितलं की पक्षाने आदेश दिला की तुम्ही तुमच्या सौभाग्यवतीला शिर्डी नगर परिषद निवडणुकीला नगराध्यक्षा उभं करा तर त्यांनी पक्षाचा आदेश दिला तर ती पण लढायची तयारी ठेवली आहे त्याचबरोबर लोखंडे साहेबांच्या नंतर आमच्याकडे दोन सक्षम उमेदवार युतीला प्राधान्य नाही जर झालं तर शिवसेना निवडणूक लढवण्याची भूमिका शिवसेनेने स्पष्ट आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिर्डी शिंदे गटाची महत्वाची बैठक पार पडली या बैठकीत शिर्डी नगर परिषद निवडणुकी संदर्भात शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीत शिंदे गटाला किमान दहा जागा मिळाव्यात अन्यथा शिर्डी नगर परिषदेची निवडणूक आम्ही स्वबळावर लढू असा ठाम इशारा बैठकीत देण्यात आला या बैठकीला शिंदे गटाचे माजी खासदार सदाशिव लोखंडे दे जिल्हाध्यक्ष कमलाकर गोते तसेच स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते आम्ही प्रथम महायुती म्हणून विचार करतो मात्र समान जागा न मिळाल्यास आम्ही स्वबळावर निवडणुकीला सामोरे जाऊ स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांचा उत्साह मोठा आहे शिर्डी शिंदे गटाची ताकद लक्षणीय असून कार्यकर्त्यांचा सन्मान राखत जागा जागा वाटप झाली पाहिजे दरम्यान शिंदे गटाची कोअर कमिटी महायुतीचे प्रमुख नेते राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन पुढील रणनीतीवर चर्चा करणार असल्याचंही या बैठकीत सांगण्यात आलं शिंदे साहेबांनी बैठकीमध्ये आम्हाला सांगितलंय की, की महायुतीचा युती म्हणून निवडणूक लढवलेली पहिलं प्राधान्य महायुतीला आहे आणि जर त्या ठिकाणी समाधारक सिटा दिल्या नाही तर शिवसेना म्हणून आपण मित्रपक्षाला घेऊन दुसरं प्राधान्य देण्याचा विषय तिसरी गोष्ट म्हणजे शिवसेना म्हणून सर्व जी आपली ताकद आहे तिथे शिवसेना म्हणून पक्ष लढवण्याची भूमिका ठेवा त्यानुसार आज बैठकीमध्ये निर्णय झाला की, की पहिलं युतीला प्राधान्य देऊ नाही जर झालं तर शिवसेना स्वबळावर निवडणूक लढवण्याची भूमिका शिवसेनेने स्पष्ट केलेली ह्या ठिकाणी खास करून शिवसेनेचे ने नेते डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेबांनी सांगितलं आहे की महायुतीला पहिलं द्या जा नाही झालं तर सोबळावर निवडणूक लढवण्याची भूमिका ठेवलेली आता ह्या ठिकाणी आपण दोन गोष्टी आहेत शिवसेनेच्या बरोबर बोलताना स्थानिक इथे कमलाकर कोते आहे विजय जगताप आहे राहुल कोणकर आहे आणि सोमनाथ महान हरिराम रहाण हे ठिकाणी पाच जणांची कमिटी केलेली आहे आणि त्या कमिटीनुसार ते त्या ते, ते, ते विखे साहेबांचे जे खालचे माणसं आहेत जे बोलणारे पण त्यांच्या चर्चा करून ते बोलते दोन दिवसापूर्वी शिवसेनेचे नेते माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांनी मुंबईला बैठक घेतली लोकप्रतिनिधी आणि जिल्हा प्रमुखांना स्पष्ट सूचना दिल्या की प्रथम आपण माहितीसाठी प्रयत्न करायचे जिथं जिथं शिवसेनेचा आमदार आहे तिथं शिवसेनेला झुक्तमा मिळेल जिथं भाजपाचा आमदार आहे तिथं भाजपाला जुक्त मा मिळेल जिथं राष्ट्रवादीचा तिथं त्यांना मिळेल त्याचबरोबर माहिती म्हणून जसं आपण दिल्लीमध्ये आणि मुंबईमध्ये माहिती म्हणून एकत्र आहोत तसंच आपण शिर्डीमध्ये किंवा ज्या ज्या नगरपालिका असतील आज शिर्डी नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी माननीय खासदार साहेब यांच्या उपस्थितीत तसेच आमच्या नगराध्यक्ष आणि तरी जगताप यांच्या उपस्थितीत आज आपण बैठक घेतली प्रमुख पदाधिकाऱ्यांना आज निमंत्रित केलं होतं आणि आज आमचा निर्णय असा झाला की आपल्याला शिवसेनेला जर दहा जागा दहा जागाची आम्ही मागणी करतो आहे आम्ही मा बसून मागा होऊ शकतं तर दहा जागा मागून या ठिकाणी आपण धनुष्यमानावर लढणार आहोत आमचं प्रथम प्राधान्य जसं आम्हाला वरिष्ठांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही माहिती म्हणून लढायला तयार जर आम्हाला सन्मानपूर्वक जागा मिळाली नाही आणि आमच्या अपेक्षेत जर घडलं नाही तर आम्ही स्वबळावर शिवसेना शिर्डीला निवडणूक लढवणार आहे नगराध्यक्षापासून तसं जसं आता सगळ्यांना सगळ्या गावात चर्चा आहे शिर्डी शहरामध्ये मान्य खासदार लोखंडे साहेबांचं नाव शिर्डी शहराच्या मतदार यादीत आहे त्यांच्या सुवैद्य पत्नीचं आहे तर लोकांची मागणी की लोक त्यांना विरोधी पक्षाचे लोकसुद्धा आणि सत्तारी गाठाचे लोकसुद्धा फोन करत आहेत की साहेब तुम्ही शिवसेनेकून नगराध्यक्षाची उमेदवारी करावी तर साहेबांनी सांगितलं आता स्पष्ट केलं का मी आमदार होतो खासदार होतो शिर्डीच्या जनतेने भरपूर मला सहकार्य केलं परंतु कधीकधी पक्षाने एखादा निर्णय घेतला आणि त्यांनी सांगितलं का पक्षाने आदेश दिला की तुम्ही तुमच्या सौभाग्यवतीला शिर्डी नगर परिषद निवडणुकीला नगराध्यक्ष उभं करा तर त्यांनी पक्षाचा आदेश दिला तर ती पण लढायची तयारी ठेवली आहे त्याचबरोबर लोखंडे साहेबांच्या नंतर आमच्याकडं दोन नगराध्यक्षांचे सक्षम उमेदवार आहे त्याचबरोबर आम्ही तेवीसच्या तेवीस तीविच जागा शिवसेना लढायच्या तयारीत आहे आम्ही पूर्ण तयारी केली आहे आणि वरिष्ठांचा आदेश ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे माहिती प्रथम प्राधान्य माहितीला आणि नाही झालं तर सोबळावर शिवसेना शिर्डीची नगरपालिका निवडणूक लढवणार अजूनपर्यंत मान्य पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व खासदार सुजयदाद विखे पाटील यांची एक बैठक शिर्डीला झाली होती आमचे प्रतिनिधी म्हणून उपनगर श्री विजय जगताप त्या बैठकीला उपस्थित होते त्या दिवशी मुंबईला असल्यामुळे मी जाऊ शकलो नाही त्यामुळे जी चर्चा झाली नाही परंतु जशी एक राष्ट्रवादी स्वतंत्र बैठक झाली भारतीय जनता पार्टी झाली तशी आज शिवसेनेची स्वतंत्र बैठक झाली या बैठकीमध्ये आज आमच्याकडं पाच लोकांची कोर कमिटी केली आहे त्यामध्ये मी स्वतः आहे माझी पराशी विजय जगताप आहे राहुल गोनकर आहेत सोमनाथ महाले आणि हरिराम राणे या पाच लोकांची कमिटी केली आहे आम्ही शिर्डीनगर कर पंचायतीच्या निवडणुकीमध्ये सर्व घटकांना साबून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे तुम्ही दोन हजार बाराच्या निवडणुकी पाहिलं असेल की आम्ही नऊ समाज वेगवेगळे त्या याच्यात निवडणुकीला के एकत्र केले होते आणि आमचे आठ लोक आणि विखे पाटलांचे नऊ लोकं त्यावेळेस निवडून आले आणि आनित आता आमच्याकडून अडीच वर्ष नगराध्यक्ष झाल्या तर शिवसेनेचं आम्ही आता इथं बसलेल्यापैकी सहा लोकं शिवसेनेचे आजी माजी नगरसेवक आहेत त्याचप्रमाणे इथं शिर्डीमध्ये शिवसेनेची ताकद आहे <coughs> तुम्ही जर या निवडणुकीमध्ये सन्मानपूर्वक युती नाही झाली तर नगराध्यक्षासह आम्ही सगळ्या जागा लढत आहोत त्याचबरोबर विरोधी पक्षाचे काही लोकांनी आम्हाला असा प्रस्ताव दिला का आपण एकाशी एक लढत करू तर तो पुढचा प्रश्न आहे पुढच्या बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा करू आणि आम आज आमचे जे पाच लोक आहेत माझ्यासह ते नामदार पाटील आणि सुजू विखे पाटील यांची चर्चा करणार आहे अद्यापर्यंत काही चर्चा झाली नाही पण आता आम्ही आजपासून चर्चेला सुरुवात करणार आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्प दरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर साई प्रसाद नगर शंभर टक्के लिगल प्लॉट विश्वासार्ह गुंतवणूक साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर प्रशस्त रस्ते स्ट्रीट लाईट्स बस स्टॉप शाळा बाजार आणि सर्व काही जवळ तर त्वरा करा थोडेच प्लॉट शिल्लक तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी एक वेळ नक्की भेट द्या संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईप्रसाद नगर शिर्डी